नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत गृहिणींसाठी खूपच उपयुक्त अशा किचन टिप्स. चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. टिप्स नंबर एक, प्रत्येक स्त्रीने कामातून वेळ काढून तुमच्या आरामाकडे सुद्धा लक्ष द्या. थोडा वेळ काढून सोफ्यावर, फरशीवर बसणे, मध्ये मध्ये थोडे शेंगदाणे, फळ खाणे, थोडा वेळ आपल्या आवडीचा टी व्ही किंवा मोबाईल बघा, तुम्हाला फ्रेश वाटेल. नंबर दोन, घरातील काम करता करता डोकं दुखायला लागलं किंवा अशक्तपणा वाटू लागला तर थोडी झोप घ्या, आराम करा. त्यामुळे तुमची डोकेदुखी आणि अशक्तपणा दूर होईल. नंबर तीन, कोणतेही काम तुम्ही चिंता केल्यामुळे पूर्ण होणार नाही. उलट काळजी केल्यामुळे तुम्ही डायबिटीस, हायपरटेन्शन यासारखे आजार मागे लावून घ्याल. म्हणून कोणत्याही गोष्टीची प्रमाणापेक्षा जास्त काळजी करणं सोडा. नंबर चार, घरामध्ये खूप काम असतील तर घरामध्ये अशा वस्तू आणा की ज्याने घरातील काम सोपी होतील. तुम्हाला वाटत असेल तर कामवाल्या बाईचीही मदत घेऊ शकता. नंबर पाच, जर तुम्ही आजारी असाल आणि तुम्हाला बरं वाटत नाही तर या गोष्टी घरच्यांपासून लपवू नका. त्यासाठी चांगले डॉक्टर किंवा हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्या. कोणत्याही गोष्टीचा वेळेत इलाज केला तर आजारपण वाढत नाही. टिप नंबर सहा, जेव्हा तुम्ही कोणतेही काम तुमच्या मनाने कराल तेव्हा कॉन्फिडन्स आणखीन वाढेल. निर्णय बरोबर असेल तर तुम्हाला आनंद होईल आणि तुमचे निर्णय चुकले तर त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळेल. नंबर सात, गरम पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्याने बॅक्टेरिया वाढतात व पदार्थ खराब होऊ लागतात. त्यामुळे कोणतेही गरम पदार्थ लगेचच फ्रीजमध्ये ठेवू नका. त्याला थोडं थंड होऊ द्या, मग तो पदार्थ फ्रीजमध्ये ठेवा. नंबर आठ, पावसाळ्यात हवेमुळे किंवा इलेक्ट्रिक प्रॉब्लेममुळे जर सतत लाईट ये जा करत असेल तर फ्रीज बंद ठेवावा.
नंबर नऊ, पावसाळ्यामध्ये मक्याच्या कणीस सर्वत्रच बघायला मिळते. मक्याच्या दाण्यामध्ये सुद्धा तुमच्या शरीरातील रक्त वाढण्याचे घटक असतात, म्हणून मक्याचं कणीस हे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असते. नंबर दहा, बीटामध्ये मोठ्या प्रमाणात लोह तसेच फॉलिक ॲसिड असते, त्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढण्यास मदत होते. नंबर अकरा, शरीरातील रक्ताची पातळी वाढण्यासाठी केळीमध्ये असलेले प्रथिने, लोह आणि खनिजे फार उपयोगी पडतात. महत्त्वाचे म्हणजे केळी हे फळ सर्वच ऋतूमध्ये मिळते. नंबर बारा, कोणतेही अन्नपदार्थ ओव्हरकुक करू नका. असे केल्यामुळे त्यातील पौष्टिक तत्व नष्ट होतात, त्यामुळे अन्न नेहमी कमीच शिजवावे. नंबर तेरा, अंडी कधीही दूध आणि पनीर यांसारख्या पदार्थासोबत खाऊ नका. याशिवाय कलिंगडासारखेही काही पदार्थ फळं अंडीसोबत खाऊ नका. नंबर चौदा, जर तुम्हाला सदैव तरुण राहायचे असेल तर तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, कारण ज्या व्यक्तीला जास्त राग येतो त्याला म्हातारपण लवकर येते. नंबर पंधरा, कारले हे शक्तिवर्धक आहे, म्हणून लहान मुलांच्या आहारात यांचा समावेश करावा. नंबर सोळा, दारूचे व्यसन सोडण्यासाठी कारल्याच्या पानाचा रस रोज सकाळ संध्याकाळ कपभर प्यावा. नंबर सतरा, डायबिटीस पेशंटसाठी कारले हे वरदान आहे. कारल्याच्या रसात समप्रमाणात गाजराचा रस घालावा आणि प्यावा, त्यामुळे ब्लड शुगर नियंत्रणात राहते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, नवीन ट्रिक्स आणि टिप्ससोबत.